कांदा कांद्याच्या आयात निर्यातीच्या संदर्भामध्ये भारत सरकारनं धरसोडीचं धोरण राबवलं कधी निर्यात शुल्क वाढवायचं कधी निर्यातीवर बंदी घालायची अशा प्रकारच्या माकडचेष्टा केल्यामुळं श्रीलंका बांगलादेशसारखे आपले जे कायमस्वरूपी ह हक्काचे ग्राहक होते ते दुरावले होते विशेषतः बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची आवश्यकता असताना बांगलादेशनं इराणमधून अफगाणिस्तानामधून कांदा आयात करण्याचा निर्णय घेतलेला होता परंतु उशिरा काय होणार बांगलादेशनं पुन्हा एकदा भारताकडून कांदा आयातीला परवानगी दिलेली आहे या गोष्टीचं मी स्वागत करतो आता पुन्हा एकदा कांद्याच्या किमती वाढायला लागली त्या नावाखाली भारत सरकारनं निर्यात शुल्क वाढवणं निर्यातीला बंदी घालणं असल्या माकडचे चेष्टा करू नयेत एवढीच सरकारला माझी हात जोडून विनंती आहे